मेरिटवर, या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयांनी आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे, मेरिटवर निकाल दिला पाहिजे, कारण पक्ष आम्ही आहोत, धनुष्यबाण आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं, ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात, त्यांना मी सांगू इच्छितो, घटनाबाह्य ते लोक आहेत.
आपल्याला विशेष उत्कंठा संध्याकाळच्या निकालाची असेल तर आम्हाला सुद्धा उत्कंठा आहेच, परंतु शेवटी सत्याचा विजय होत असतो आणि त्याच्यामुळे नेहमी रडीचा डाव खेळायचा ह्याला कुठेतरी एक पायबंद बसेल असं मला स्वतःला वाटतं.
निकाल हा आमच्या बाजूने लागणार आहे. याचं कारण संख्येबळाला महत्त्व आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे येणारा निकाल प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादानं आमच्या बाजूला लागणार आहे. हे बघा, अध्यक्ष आणि मुख्यमंत्री हे एकमेकाशी कायम भेटणं ही स्वाभाविक बाब आहे आणि मला तरी असं वाटतं की त्याचा अर्थ आपण जर याच्याशी लावत असाल तर ती चुकीची बाब आहे. मला असं वाटतं की येणारा हा निकाल हा आमच्या बाजूने लागणार आहे आणि आमचं सर सलामत आहे, पगडी पण हजार राहणार आहे.
सांगतो की 16 आमदारचा निकाल हा शिवसेनेच्याच बाजूला लागणार आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
एकनाथ शिंदे आणि आम्ही सर्वांनी मिळून केलेला जो उठाव आहे त्या उठावाला हा दिलेला एक चॅलेंज आहे. परंतु कायदेशीर बाबी आणि आम्ही केलेला उठाव हा कसा कायद्याच्या चौकटीत बसणारा आहे याबाबतचं स्पष्टीकरण आम्ही विधानसभा अध्यक्षाकडे दिलेलं आहे आणि आम्हाला असं वाटतं या सगळ्या कायदेशीर बाबी पूर्ण केल्यामुळे आजचा निकाल हा आमच्या बाजूने लागेल. हा जो निकाल लागणार आहे हा महाराष्ट्रापुरता सीमित नाही, तर ह्या निकालाचे पडसाद देशभरातील असलेल्या राज्यामध्ये जर अशी घटना घडली तर त्यासाठी हा मार्गदर्शक म्हणून याला वापरला सुद्धा जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.